तर आता इथेच बसली आणि हे जुने कांदे होते, तर हे पण उन्हाळी कांदे अजून सुद्धा खराब झाले नाही. ते मी बुधवारच्या बाजारातून घेतले होते आणि हे पण उन्हाळी कांदे आहेत. तर मम्मीनी दोन गोणी पाठवले होते माझ्या मोठ्या बहिणीसाठी आणि एक माझ्यासाठी. तर ह्या ठिकाणी मी कांदे ठेवते, इथे ठेवून देते ही कांदे. अ बापरे, किती जड आहे. तर आता मी झाडून घेतलं, पण काय कचरा आहेच, हा उडून जातो, हवा आहे खूप, नंतर संध्याकाळी झाडेल. तर इथे आहे त्रिफळा आणि त्रिफळाचे नुसते बघू शकता इथे असं आहे ना, हेच काढायचं आहे आपल्याला. तर जाऊन दाखवूया. तर त्या बिया बिया आहे ना ह्या. तर मला ना लायझॉलचं लिक्विड बघायचं आहे, तेच बघते, पण मला काही भेटत नाही ऑरेंजवालं किचन क्लिनिंग, कारण तेच छान असतं. तर बघू शकता भारी ऑप्शन आहे व्हाईट, पंधरा सव्वीस जानेवारीला वगैरे एकदम मस्त आहे. झाले का आता हे?
हो.
तर हे आता फायनल झालेले आहे. तर आता भरपूर क्रिस्पी आणि मधून असं छान असे शिजलेले आहे. नमस्ते, welcome back to my channel Marathi vlogger Dipali Dhum या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर व्लॉग थोडा उशिरा सुरू करते. आणि इथे ना मम्मीने कांदे दिले होते, तर आता तेच निवडून ठेवायचे आहे. आणि मी मालवणमधून त्रिफळा आणल्या होत्या, तर तुम्ही मालवणच्या बाजारातला व्हिडिओ बघितलाच असेल. तर तिथून हे त्रिफळा आणलेले होते, पूर्ण वाळून गेल्या. तर त्याच्या बिया आणि ते वेगवेगळ्या करायचे, कारण ह्या बिया खात नाही. आणि जे वरचं कवच आहे ना तेच फक्त फिश करीमध्ये वापरतात, खास फिश करीसाठी त्रिफळा असतात, तर ते करायचं आहे. आणि मस्त छान झाडांना पाणी वगैरे घातलं, कपडे धुतले आणि आज हेअर वॉश पण केला आहे जरा. मला कधीच ना हेअर कट करायचं, पण बघेल आता. आणि मी जे जायफळ वगैरे तुम्हाला मागची व्हिडिओ बघितलीच असेल, जायफळ आणि दूध घालून लावते ना, तर आता बराचसा फरक पडलेला आहे, बघू शकता फेंट झालेले आहेत. तर रोजच लावते मी. तर चला आता पहिल्यांदा कांदेही करून घेऊ. आणि आज दळण पण कर, आज भरपूर काम आहे मला, घर पण झाडायचं बाकी राहिलं. आणि आधी कांदे भरून ठेवते, त्याच्यानंतर मग गहू पण निवडायचे आहे, कारण पीठच संपलेलं आहे. तसं जसं दिवस जाईल तसं तसं तुमच्यासोबत शेअर करेलच मी. चला आता इथेच बसली. आणि हे जुने कांदे होते, तर हे पण उन्हाळी कांदे अजून सुद्धा खराब झाले नाही, ते मी बुधवारच्या बाजारातून घेतले होते. आणि हे पण उन्हाळी कांदे आहेत. तर मम्मीनी दोन गोणी पाठवले होते माझ्या मोठ्या बहिणीसाठी आणि एक माझ्यासाठी. आता हे जुने कांदे ना वापरून घेईल आधी. मी अशा जाळीमध्ये ठेवते कांदे, म्हणजे कधीच खराब होत नाही. तर आता चांगले चांगले कांदे आहे ना, म्हणजे चांगलेच आहे सगळे, पण मग जे असे कवच निघालेले आहे, उगलेले आहे ना, ते साईडला ठेवायचे, ते लवकर वापरून टाकायचे. आणि ज्याला कवच निघाले नाही किंवा उगलेले नाही ना, तर ते याच्यात ठेवून द्यायचे. तर आता मी असे वरचं कवच काढून जरा भरून ठेवते पटापट. आणि त्याच्यानंतर मग घर पण झाडून घेणार, पोर्च पण झाडून घेणार आणि मग गहू काढणार निवडण्यासाठी. हवा बघू शकता, भरपूर हवा आहे. आणि नंतर त्रिफळा आहे ना, त्या पण मला गहू निवडल्यानंतर निवडून ठेवते. त्याच्या बिया वेगळ्या करायच्या आहे आणि भरून ठेवणार ते पण. तर चला आता पटापट मी कांदे घेते पटापट भरून आणि बोलते तुमच्याशी. बसलेलो आहे आणि विहान पण आला, विहान पण आला आणि तो पण मदत करतोय मला. हा, तर आम्ही काय करतो, मोठे मोठे कांदे आधी टाकून घेतले, त्याच्यानंतर मग छोटे छोटे कांदे, मोठे कांदे कधीच खराब होत नाही आणि छोटे छोटे कांदे आहे ना ते कसे लवकर खराब होतात. आणि छोटे कांदे खूपच छान, म्हणजे आम्ही जेवणासोबत वगैरे खूप आवडतात खाण्यासाठी. विहानला तर खूपच आवडतात चिकन, स्पेशल चिकन वगैरे असलं, किंवा आम्हाला खिचडी पिठलं त्याच्यासाठी छोटे कांदे खूप आवडतात. म्हणून बहुतसे छोटे कांदे आहेत, म्हणजे खूप आहेत. तर इथे भरून झालेले अर्धे, आता पटापट भरून घेते. आणि जे साईड साईडला आहे ना, जे कवच निघालेले बघू शकता, तर अशी बाजूला काढून ठेवतोय आम्ही. चला आता पटकन भरून घेते. तर इथे कांदे सगळे क्लीन करून घेतले आणि हे कवच बघू शकता, एक्स्ट्राचं कवच काढून टाकलं. आणि हे कांदे आहे ना छोटे छोटे इतके मस्त क्लीन, तर हे आम्हाला तोंडी लावून खाण्यासाठी वगैरे घेते मध्ये छोटे सगळ्यात. आणि हे एवढे कांदे भरून ठेवलेले आहे. नंतर हे आधीचे कांदे आहेत ना, तर ते मी वापरून टाकणार. आणि जे उगलेले आहेत ना असे उगलेले, त्याचाही खालचं काढून मी कुंडीमध्ये लावून देते, म्हणजे मस्त कांद्याची पात येते कशाला पण. तर ही कवच निघालेली बघू शकता. तर मी हे ना भाजीसाठी वापरून टाकणार, हे आपले खाण्यासाठी, आणि हे आता ठेवून देणार परत, मग खूप दिवस जातील मला हे कांदे. आता एवढा पसारा निघालेला आहे. तर ह्या ठिकाणी मी कांदे ठेवते, इथे ठेवून देते ही कांदे. आ बापरे, किती जड आहे. तर इथे आपले कांदे असतात, या ठिकाणून मी घेते वापरायला. आता हे आहे, हे घरामध्ये न्यावं लागतील, इथे ठेवते ते. आणि हे आपलं सगळं झाडून घेणार, सगळं उरलेलं आहे.
चला सगळे निवडून ध्यान केलं. कचरा कुंडी. बापरे, सगळं उडून गेलं. तर आता मी झाडून घेतलं, पण काय कचरा आहेच, हा उडून जातो, हवा आहे खूप, नंतर संध्याकाळी झाडेल. तर इथे आहे त्रिफळा आणि त्रिफळाचे नुसते बघू शकता इथे असं आहे ना, हेच काढायचं आहे आपल्याला. तर जाऊन दाखवूया. तर त्या बिया बिया आहे ना ह्या, त्याच्या काय म्हणता बिया सगळ्या काढून घ्यायच्या आहे. आणि जे त्रिफळा उरतात ना असे तेच वेगळे करायचे आहे, कारण आता वाळून खूप दिवस झालेले आहे. तर मी आता हे सगळे त्रिफळा निवडून घेणार आणि त्याच्या बिया बिया वेगळ्या करणार आणि हे ठेवून देणार. हा पण एक प्रकारचा खडा मसालाच आहे. मालवणमध्ये हा फिश करीमध्ये वापरला जातो. तर तिथे भरपूर प्रमाणात भेटतो. तर आम्ही गेलो तेव्हा नेमकी मस्त भेटत होता. आपल्या मसाल्यांच्या दुकानांमध्ये पण भेटतो त्रिफळा. तर त्याच्याने फिश करी खूप छान लागते, म्हणून मग घेऊन आली मी. आणि हा याचा यूज वेट लॉससाठी सुद्धा होतो, त्रिफळाचा you use. तर असे मी काढून घेते आता पटापट. चला आता पटापट निवडून घेते आणि मग दाखवतेच तुम्हाला.
तर इथे त्रिफळा निवडून निवडून अर्धा तास झाला. बघू शकता पूर्ण त्रि-, त्रिफळा निवडून घेतलेल्या आहे मी अशा, आणि त्याच्या बिया सगळ्या अशा वेगळ्या केल्या. बघू शकता अशा बिया असतात, ह्या बिया लावू पण शकतो. तर मी ह्या ठेवून देणार, पण त्याचा कचरा पडतोय खूप. आणि ह्या हे त्रिफळ आहेत ना, हे त्याच्यातून बिया निघायच्या बाकी आहे, तर त्या साईडला ठेवल्या. आता मी ह्या ना मस्त बरणीत वगैरे भरून ठेवते. तर असे झालेले आहे. तर ह्या कशा यूज करायच्या, अं, जेव्हा फिश करतो ना तेव्हा कुटून वगैरे मस्त टाकायचं असतं. थोडं तीन चार त्रिफळा घेऊन कुटून आणि भाजीमध्ये टाकायच्या. तर मी दाखवेलच नंतर, कधी फिश करी घेईल ना त्यावेळेस दाखवेल. तर चला आता गहू काढून आणते आणि आता गहू निवडायचे बाकी. तर इथे त्रिफळा घेऊन आली आणि एका डब्यामध्ये भरते.
रात के वक्त सब लोग खाने के लिए बैठते हैं। जैंगो की बीवी, जैंगो, डॉक्टर और बाकी सबको खाना खत्म करना ही होता है, क्योंकि वह सारे ही जैंगो और उसकी बीवी चुपचाप एक दूसरे को देखते रहते हैं, क्योंकि वे समझते हैं कि शायद ये बस एक दूसरे का लेकिन कैल्विन का जो खास नौकर होता है, जो खुद भी एक ब्लैक आदमी होता है, उसे इन दोनों पर शक हो जाता है।
काचेची बरणी ना रिकामी नाहीये, एक आहे ती घसावं लागेल, यात ठेवावं लागेल, कारण काचेच्या बरणीत खूप चांगले असतात म्हणजे खडे मसाले ठेवलेले. तर एवढे खडे मसाले आणले मी तिकडून, बरण्या कमी पडत आहे मला.
वह समझ जाता है कि ये दोनों पहले से ही एक दूसरे को जानते हैं और डॉक्टर और जैंगो किसी और ही वजह से यहाँ आए।
आता याच्यात होती प्लॅस्टिकची बरणी, त्याच्यात त्रिफळा भरून ठेवते, बघू शकता.
खाना खत्म होने के बाद डॉक्टर कैल्विन से कहता है कि अब जमीन की बात कर लेते हैं।
तर एवढ्या त्रिफळा झाल्या
वह कहता है कि मैं तुम्हारा सबसे स्ट्रॉन्ग फाइटर बारह हजार डॉलर तक लेना चाहता हूँ।
आणि आता गहू काढून घेते.
साथ ही डॉक्टर कहता है कि उसे वह लड़की भी चाहिए जो उसके रूम में भेजी गई थी, यानी जैंगो की बीवी।
चला गहू काढून घेते.
सर पर हैमर रख देता है, अगर पैसे न मिले तो वह उसे मार देगा।
आणि याच्यामध्ये आहे ज्वारी, भरून ठेवते. तर गव्हामध्ये मेथी पुडी टाकते ना, त्याच्याने अजून सुद्धा झालेले नाही, गहूला कीड वगैरे लागलेला नाहीये. आता वर्ष होत आला, बघू शकता. तर त्या पुड्या टाकलेल्या आहे. चला आता गहू काढून घेते पटापट. आता गहू काढलेले आहे, तर सात आठ किलो काढले, आता घेऊन जाते.
इथे फायनली गहू निवडून झालेले आहे आणि काम करता करता संध्याकाळ झाली. आणि तुम्हाला बघायचं आहे माझ्या बोगनवेलाला इतकी छान सुंदर असे फुलं आलेले आहे. इतकं सुंदर दिसतंय झाड खरंच. आणि इथे मी लक्ष्मी कमळ लावलेलं आहे, सॉरी, तर लक्ष्मी कमळ लावलेलं आहे. आणि खूप दिवसां म्हणजे खूप दिवस झाले माझ्या झाडांची अपडेटच दिली नाही. मी वालाच्या शेंगा लावलेल्या आहे, त्याला अक्षरशः वालाच्या शेंगा आलेल्या आहे, त्या तुम्हाला दाखवते. तर बघू शकता इथे आपण झाड लावलं होतं वालाच्या शेंगाचं, किती मोठं झाड झालेलं आहे, त्याचं वेल पसरलेलं आहे आणि अक्षरशः वालाच्या शेंगा आलेल्या आहे. तुम्हाला दाखवते.
हे वालाच्या शेंगांचं झाड लावलेलं होतं. इथे दोन झाडं आणि त्याच्यात दोन झाडं आहे आणि असा वेल पसरलेला आहे पूर्ण, बघू शकता. आणि इथे दोन प्रकारच्या वालाच्या शेंगा आहे, एक ग्रीनवाले आहे, बघू शकता अशा वालाच्या शेंगा आलेल्या आहे. तर ह्या ग्रीन गावठी आहे, ग्रीन कलरच्या गावठी वाल शेंगा म्हणतात त्याला. आणि दुसरी प्रकार आहे व्हाईट, तुम्हाला दाखवते, बघू शकता इथे ह्या व्हाईटवाल्या आहे आणि फुलं पण किती आले बघू शकता.
तर असं हे वालाचं झाड आहे, बघू शकता. वालाच्या शेंगा आलेल्या आहे आमच्या झाडाला. लवकरच भरपूर वालाच्या शेंगा येतील आणि मस्त हार्वेस्टिंग करणार, भाजी करणार. चला आता थंडी वाढलेली, संध्याकाळी झाली का थंडी वाढते. आणि चहा ठेवायचा आहे. गहू निवडून झाले, आज दोन तीन कामं झाली माझी. चला, आणि असं वातावरण दिसते, बघू शकता. आता आम्ही आलेले कॉलेज रोडला आणि मला ना लिक्विड घ्यायचं होतं रिलायन्स मध्ये. बघू आता आहे की नाही. त्या दिवशी बंद होता तो मॉल, बंद झाला की काय जिओ मार्ट. तर आता इथे उभं आहे आणि इकडे डोंगरी वसतिगृहाला मस्त लागलेले बघू शकता. तर डोंगरी वसतिगृहाला मस्त प्रदर्शन लागलेलं आहे. तुम्ही मस्त लहान मुलांना म्हणजे तुमच्या मुलांना घेऊन येऊ शकता. इथं पाळणा वगैरे सगळं आहे. आणि खूप थंडी आहे ना, दुपारचं ऊन होतं आणि आता थंडी. आणि दळण टाकलं, वैभवला बोलते चला लिक्विड घ्यायचंय. मग आता आम्ही इथे जातो. स्टार मॉल मध्ये आली, बघते आता इथे लिक्विड. हम्म सोलफिश काय म्हणतात त्याला, सोलफिशच म्हणता ना? हे असे क्रॅब तर आपण बघितले होते. आणि हा मला ना काय जाळी ती धुवायची. तर मला ना लायझॉलचं लिक्विड बघायचंय, तेच बघते, पण मला काही भेटत नाही ऑरेंजवालं. किचन क्लिनिंग का तेच छान असतं, बघते तर शोधते. तर बघू शकता अशी लिक्विड आहे, पण ऑरेंजवालं लिक्विड काही दिसत नाही. तर हे लायझॉलचे हे आहे फरशी पुसायचे, पण किचन क्लिनिंगचं नाही दिसत. आणि किलियाचे पण खूप स्वस्त आणि मस्त राहतात. क्लिया, क्लियाची स्टार मॉलचा ब्रँड आहे क्लिया. ते मला लिक्विड भेटलंच नाही, कुठंच नाही भेटलं. आणि वैभवला सांगते आता, ऐकलं का? नाहीये लिक्विड,
हम्म?
नाहीये. ते जिओ मार्ट तिकडेच भेटत. मला पाहिलं तेच नाही भेटलं. हे काय हे वायर छान वाटते मला. टाटा कंपनीची
मी तुला ते हे घेऊन देणार होते आज असं.
तीन बॉक्स
हा. पण त्याची डायमेन्शन्स नाही माहिती त्याच्यामुळे.
आता याच्या पुढे घेऊन येत जात मस्त.
वा, डिनर सेट खूपच छान आहे, क्वालिटी मस्त आहे एकदम भारी. काय होते
हे करायचं, चटणी करायला, चटणी चटणी करायला.
याच? कसले होते पण कसलं म्हटलेले कागदाचं?
काय काय माहिती ते.
ते तर तुटून जाईल, रबराचं आहे ते,
नाही नाही नाही, तुटणार नाही ते. कार्लिक आहे.
काही उपयोग नाही याचा,
काय
काही नाही उपयोग. चला जाऊ द्या, मला जे पाहिजे ते भेटलंच नाही.
हे बघ, हे असं पाहिजे. मग चल ना, काहीतरी दुसरं कर. म्हणजे इथं काहीतरी आणलं.
चल तरी बघू शकता द्राक्ष, बेबीकॉर्न, ब्रोकोली. तर इथे ना असं म्हणजे खूप ड्रेसेस आहेत, एकशे नव्याण्णव, दोनशे नव्याण्णव रुपये, एक्सेल आणि मीडियम पण पण एक्सेल आहे भरपूर. तुम्ही येऊन घेऊ शकता भरपूर आहे ड्रेसेस झुडिओला. असं स्कर्ट आहे, खूप ऑप्शन आहे. हे ड्रेसेस, हे इकडचे ड्रेसेस एवढे तुम्ही बघू शकता, भारी ऑप्शन आहे. व्हाईट पंधरा सव्वीस जानेवारीला वगैरे एकदम मस्त आहे. तर मला स्टार मॉल काही लिक्विड भेटलं नाही आणि जे जिओ मार्ट होतं ना कॉलेज रोडचं ते बंद झालंय का बरं काय माहिती. तुम्हाला माहिती असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा की का बंद झालंय. तर आता तर ते जिओ मार्ट सिटी सेंटरला आता तर शक्य नाही कारण उशीर झालेला आहे. पुढच्या वेळेस येऊन तिथेच जावं लागेल कारण तिथेच मला भेटण्याची शक्यता आहे. लायझॉलचं ऑरेंज कलरचं लिक्विड नाहीच भेटलं तर मग मी ऑनलाईन मागवेल लिक्विड अमेझॉन वरून वगैरे, कारण त्याच्यानेच चांगले निघते, चिमणी छान निघते. आणि दुसरे लिक्विड वापरले ना तर असे डाग पडतात म्हणून मी दुसरे वापरतच नाही. तर आता इतकी थंडी वाजते की टोपी वगैरे घालून होती, कियाराचीच टोपी मला दिसली घेऊन आली पटकन. आणि असं आहे कॉलेज रोडचं मस्त.
चहा प्यायचा आपण? नाही
काय प्यायचं?
नको ना, जाऊ द्या. तर आज स्वयंपाकाचं एकदम सिम्पल, सिम्पल नाही म्हणजे एकदम सिम्पल पण आहे आणि एकदम भारी पण आहे. ही नवीन कढई घेतली होती मी, छोटी लोखंडी कढई तळण्यासाठी आज खास त्याचा मुहूर्त लागलेला आहे. त्याच्यामध्ये असं चिकन सिक्स्टी फाय तळलेलं आहे. इथे खिचडी टाकली इंद्रायणी तांदळाची, कारण मला आम्हाला भूकच नव्हती एवढी, मग फक्त वैभव पुरताच टाकलेली आहे. आणि विहान कियाराला मोमोज आणले ते खाल्ले. आता चिकन मस्त सिक्स्टी फाय केलेलं आहे, तर तुम्हाला दाखवते.
हम्म.
तर इथे आहे आपलं chicken sixty five Vaibhav special, त्यांनाच येतं हे, मला तर काही येत नाही. आणि इथे ना मोमोजच्या चटण्या होत्या, मी काढून ठेवल्या, कारण मुलं काय तिखट नाही खात आणि याच्यासोबत मस्त आम्ही चिकन सिक्स्टी फाय खाणार. आणि असं झालेलं आहे. आता हे परत फ्राय करायचं का डबल क्रिस्पी?
हम्म. क्रिस्पी करा.
हे आता तळलेलं आहे ना.
हम्म.
आणि इथे एक बॉईल एग होता, तो पण तळणार आहे माझ्यासाठी. मी हे द्या तळून मला आधी खायला. आणि आपली छोटी कढई खूपच उपयोगात आली, बघू शकता. उडेल ना ते तांदळाचं, ए अंड्याचं. तर बघू शकता इथे बॉईल एग, हे काय आहे अंड्याचं?
हम्म.
काढा बरं कसं लागतं ते.
सॉफ्ट आहे.
हम्म. अंडी सुद्धा असं तळू शकतो आपण, वेगळा प्रकार. आ
हम्म.
क्रिस्पी होऊन गेलाय. चटणीवर ना छान लागेल ना.
हम्म.
बघू शकता आपला अंडा, वा भजीत झालाय तो, हो ना. ए किती हलकं झालं, भारी प्रकार केलाय.
हम्म.
आता हे डबल तळून घ्यायचं म्हणजे क्रिस्पी होईल अजून. हम्म.
झाले का आता हे?
हम्म.
तर हे आता फायनल झालेले आहे. तर आता भरपूर क्रिस्पी आणि मधून मस्त छान असे शिजलेले आहे. आता एक मी खाऊन बघते आता झालेला नवीन. तर बघू शकता डबल तळले आणि डबल तळ तळतात कारण अजून क्रिस्पी होतो वरतून आणि मधून पण चांगला मस्त शिजला जातो, मऊ राहतो. तर बघू शकता एक पीस गरम आहे. इथं चटणी ग्रीन आणि रेड. जसं आपण हॉटेलमध्ये खातो ना सेम तशी चव लागते चिकन सिक्स्टी फाय. ते पण खूप प्रमाणात बघू शकता. आता इकडचे तळलेले आहे आणि ह्या साईडचे पण एकदा फ्राय करायचे. हे झाले ना एवढे,
हम्म.
बघू शकता त्याचं टेक्चर किती छान दिसतंय चिकनचं, एकदम मस्त आणि मधून असे शिजून जातात. स्वतः मुलांना दिलेले आहे आणि वैभवाने मला काय माहिती किती खाता येईल आणलेलं आहे मस्त खाण्यासाठी. आणि ते पण मोमोजच्या चटणीसोबत, ग्रीन चटणी बघू शकता. कसं आहे विहान?
ठीक आहे.
भारी आहे.
भारी आहे. तुम्ही खाओ कसं आहे बघा, तुम्हीच केलंय पण तुम्ही खा. <laughs>
त्या मागच्या बाजूला आहे. जा मागच्या बाजूला. वा.